राधानगरी इथं सर्व समाजाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनास पाठिंबा देण्यात आला.
मराठा आरक्षण आणि मराठ्यांच्या विविध मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. या आंदोलनास लाखो जनसमुदायाचा पाठिंबा मिळत आहे. शुक्रवारी राधानगरी इथं एक मराठा लाख मराठा, मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, राजर्षी छत्रपती शाहू महाराज की जय, बाबासाहेब आंबेडकर की जय, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत मनोज जरांगेंच्या आंदोलनास पाठिंबा देण्यात आला. यावेळी दीपक शेट्टी यांनी मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे, ते सरकारने द्यावं अशी मागणी केली. TV next मराठीसाठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.
या ठिकाणी राधानगरी सर्व समाजाच्या वतीनं मराठा समाजाला आंदोलनासाठी पाठिंबा देण्यासाठी सर्व राधानगरीतले बांधव या ठिकाणी जमलेले आहेत आणि जरांगे पाटील आगे बढो, हम तुम्हारे साथ है. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. मराठा समाज हा सध्या आर्थिक सक्षम नसल्यामुळं काही प्रमाणात शैक्षणिक किंवा राजकीय आरक्षण सर्वच गोष्टीत मराठा समाजाला आरक्षण मिळणं ही सध्याची गरज आहे आणि त्या दृष्टीनं सर्व समाज या ठिकाणी जरांगे पाटील साहेबांना पाठिंबा देण्यासाठी जमलेला आहे.